आज तुम्हाला झटपट होणारी भुकेच्या तावाला छान लागणारी अंडा भुर्जी दाखवत आहे मी. आणि साधी आणि सोपी, कुठलं सामान न वापरता. एखाद्याच्या घरी काही नसतं, ते आता काय काय निघलंय मसालं काय काय तसलं मटन मसाला, घरकुल मसाला, तर ते कुठलंच न वापरता आपण साधी आणि सोपी गावरान पद्धती पद्धतीची अंडा भुर्जी करणार आहे. तर मी ही दोन अंडी घेतली, ती एक टमाटर घेतले, एक कांदा घेतले, एक कोथिंबीर घेतली आणि त्याला लागणार साहित्य हे का, चवीनुसार मीठ टाकायची, हळद टाकायची, चटणी टाकायची आणि तेल पण लागतं. तर आता हे चिरून घेते मी. तर कांदा चिरून घेतला, कोथिंबीर चिरून घेतली, टोमॅटो चिरून घेतलं, अर्धच घेतले बरं का, दोनच अंडी असल्यामुळे. आता अंडी फोडून घ्यायची. ही मी अंडी फोडून घेतलेली आहेत. ह्यात थोडं थोडं तिखट टाकायचं, थोडं तिखट टाकायचं आणि थोडं मीठ टाकायचं. थोडं मीठ टाकून ते कालवून घ्यायचं असं असं. तर आता आपली कढई आणि तेल तापून तयार आहे. आता आपण कांदा आणि टमाटर भाजून घेणार आहे. कांदा टाकलेला आहे, थोडा कांदा भाजून घेऊन मग टमाटर टाकायचं आहे आपल्याला. हे टमाटर टाकायचं आहे. हे लाल होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा चांगला. हे आपल्याला कमीत कमी साहित्यात होणारा पदार्थ आहे. ज्यांना ज्यांना आवडते त्याच्या त्यांच्यासाठी आहे बरं का. कोणाकोणाला अंडीच आवडत नाहीत त्यांच्यासाठी पर्याय नाही हा. ही अंडी पौष्टिक असतात, डॉक्टर लोक अंडी खायला सांगतात. <clears throat>
करून आलाय बाहेर.
आपल्याला कांद्यात थोडं मीठ टाकायचे बरं का, म्हणजे सगळ्याला लागतं बरोबर.
हा, ये. ठेव ठेव तिथं खाली ठेव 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 ठेव.
आपला कांदा भाजून झालेला आहे लाल. आता आपण हे वतणार आहे त्यात आणि हलवायचं आहे आता आपल्याला.
हे दोन मिनटं चांगलं भाजू द्यायचं, मग वरनं आपल्याला टाकायचं आहे आणखी चटणी, मीठ. मीठ आपण थोडंच वापरलंय ना, आणि चटणी पण थोडीच वापरली, त्यामुळं आता हे थोडंसं भाजू द्यायचं आणि मग कोथिंबीर टाकायची, वरून कोथिंबीर टाकून द्यायची, छान दिसतं मग. तर आपलं हे भाजून तयार आहे. आता आता आपण ह्याच्यात हळद, चटणी, मीठ टाकणार आहे. मीठ थोडंच टाकलेलं होतं आणि आता हळद पण टाकायची आपल्याला थोडीशी, आणि ही चटणी टाकायची आणि मीठ टाकायचंय. तर आपली भुर्जी भाजून तयार आहे, कमीत कमी साहित्यात झालेले आहे. तर आपण कोथिंबीर टाकणार आहे, खूप छान दिसते. तर बघा, रेसिपी आवडल्यात आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सांगा कशी झाली ती. तर आपलं जेवणाचं ताट तयार आहे. कमीत कमी साहित्यात अंडा भुर्जी तयार, दोन मिनिटात होणारी आणि लगेच भुकेच्या तावाला खूप छान लागणारी. कशी वाटली सांगा.